रवींद्र, कोकणाला मुसळधार पावसानं झोडपून काढलेलं आहे. रत्नागिरीमधील काय स्थिती आहे?
जगदीश, जर आपण पाहिलं तर कालचा दिवस पावसाने विश्रांती घेतली होती जिल्ह्यामध्ये. आज जर मध्यरात्रीपासून बघितलं तर दक्षिण रत्नागिरी मध्ये पावसाने थोडीफार विश्रांती घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. मात्र उत्तर रत्नागिरीत पावसाचा जोर आहे तो मध्यरात्रीपासून वाढलेला आहे. उत्तर रत्नागिरीमध्ये खेडमध्ये विशेषतः करून खेडची जी जगबुडी नदी आहे ही इशारा पातळीच्या वर वाहते. त्यामुळे जगबुडी नदी जवळपास धोक्याच्या पातळीजवळ आल्यामुळे जे नदीपात्र बाहेर पाणी आलेले आहे ते खेडच्या बाजूलाच असलेली बाजारपेठ आहे खेडची, त्या बाजारपेठेमध्ये पाणी भरल्यामुळे तिथल्या व्यापाऱ्यांची, नागरिकांची आहे ती तारांबळ उडालेली आहे. आपण जर बघितलं तर दक्षिण रत्नागिरीमध्ये सुद्धा काही वेळापूर्वी पावसाला सुरुवात झालेली आहे. पावसाची रिपरिप आहे ती अद्याप कायम आहे. 2 दिवसापूर्वी याच पावसामुळे चिपळूण कराड रोडला सुद्धा फटका बसला होता. त्यानंतर तिथे तो जो महामार्ग आहे कराडचा तो वाहून गेला होता. परत 24 तासानंतर तो जो महामार्ग आहे त्याच्यावरती भराव टाकून चालू केला होता. मात्र आत्ताची परिस्थिती बघितली तर सकाळपासून पडलेल्या पावसामुळे पुन्हा एकदा तो महामार्ग आहे तो बंद ठेवण्यात आलेला आहे. पर्यायी मार्गाने वाहतूक वळवण्यात आलेली आहे.
रवींद्र, 4 ते 5 दिवसांपूर्वी संगमेश्वर बाजारपेठेतून तुम्ही कमरे इतक्या पाण्यातून रिपोर्टिंग केली होती. संगमेश्वर बाजारपेठेची सध्या काय स्थिती आहे? या बाजारपेठेत पाणी शिरलंय की काय नेमकी स्थिती आहे?
जगदीश, जर आपण बघितलं तर फार भयानक अवस्था होती तिथल्या बाजारपेठेची. संगमेश्वरच्या माखजनमधली ती दृश्य होती. जवळपास 8.5 ते 8 फुटापर्यंत पाणी रात्रीचं वाढलं होतं. मात्र 24 तासानंतर तेच पाणी आहे ते ओसरलं आहे, कारण तिथला जो पाऊस आहे त्या पावसाने विश्रांती घेतली होती. शास्त्री नदीचं पाणी सुद्धा वाढलेलं होतं आणि काही घरांमध्ये शिरलं होतं, तिथलं सुद्धा पाणी आहे ते ओसरलेलं आहे. मात्र आज सकाळपासून जे उत्तर रत्नागिरीमध्ये आहे तो पावसाचा जोर आहे तो कायम आतापर्यंत आहे. जगदीश,
जी, मात्र सध्याची नद्यांची काय स्थिती आहे आणि हवामान खात्यानं काय अंदाज वर्तवला पुढच्या काही तासांसाठी?
कोकणातील रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, या दोन्ही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. पावसाची रिपरिप सुद्धा सुरू आहे. जर या जिल्ह्यातली आपण जर छोटी छोटी धरणं बघितली ती सुद्धा फुल क्षमतेने वाहत आहेत आणि ज्या गावागावातल्या नद्या असतील किंवा महामार्गावरच्या नद्या असतील ह्या ओसांडून ओव्हरफ्लो होऊन वाहत आहेत. जगदीश,
प्रशासनाकडून काय खबरदारी घेतलेली आहे पूर परिस्थितीतून वाचवण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांना?
नक्कीच जगदीश, जर आपण बघितलं तर जी खेडची जगबुडी नदी आहे ती इशारा पातळीच्या वर वाहते, जवळपास धोका पातळीपर्यंत आलेली आहे. तिचं पाणी खेडच्या बाजारपेठेमध्ये आहे आलेलं आहे, मटण मार्केटमध्ये आलेलं आहे, होड्या सुद्धा तिथे आहे. ही जगबुडी नदी आहे ही बरोबर बाजारपेठेच्या बाजूला असल्यामुळे नदी पात्राबाहेर जर पाणी आलं तर नक्कीच ते बाजारपेठेमध्ये येतं. सर्वात एक तिथली जर अडचण म्हटली तर त्या नदीमध्ये मगरी आहेत, या मगरी सुद्धा त्या पाण्याच्या पात्राबाहेर येतात आणि तिथल्या नागरिकांना त्याचा धोका होऊ शकतो. तिथलं प्रशासन आहे ते अलर्ट मोडवरती आहे. सध्या जागोजागी जे नदीकाठची गावं आहेत या गावांना सायरनद्वारे ते अलर्ट करतायत की तुम्ही सतर्क राहा, सावधानतेचा इशारा सुद्धा दिला जातोय प्रशासनाकडनं.
जी
जगदीश.
रवींद्र कोकाटे, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल. तर संपूर्ण कोकणामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय आणि पश्चिम महाराष्ट्रातही मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे अनेक सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. ही दृश्य आहेत कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीनही जिल्ह्यांना मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. त्यामुळं नदी नाल्यांना पूर आलेला आहे, अनेक बाजारपेठांमध्ये पाणी शिरलंय. रायगडमध्ये सुद्धा अंबा, कुंडलिका या नद्यांना पूर आलेला आहे, त्यामुळे अंबा नदीचं पाणी हे नागोठणे बाजारपेठेत शिरले. तर ही रत्नागिरीतील दृश्य आहेत. रत्नागिरीमध्ये सुद्धा मुसळधार पावसामुळं नदीचं पाणी हे बाजारपेठेत शिरलेलं आहे, त्यामुळं व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अजूनही कोकणामध्ये मुसळधार पाऊस हा बरसतोय. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीनही जिल्ह्यांना मुसळधार पावसानं झोडपून काढलंय.